मैदान माननीय सुहास नाना शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान घाटमाथा केसरी सकाळपासून संपन्न होत आहे. याच मैदानातील या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातो आहे.
सुंदर असा फायनलचा फेरा पडला सूर्याच्या साक्षीनं आणि घाट माता केसरीचा या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय. हा झालेला सुंदर अशा मैदानातील आठ नंबरचा मानकरी, आठवा क्रमांक पटकला. तास क्रमांक दोन वर धावली गाडी सरपंच पंढरशेठ थोरात वळवण भीमराव शेठ पाटील करंजे या गाडीचा आठवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक दोन वरती सरपंच पंढरशेठ वलवणकर भीमराव शेठ पाटील वलवण यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या जोडीला वाघीरकरांचा भुंडा सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि सुंदरची गाडी ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
घाट माता केसरी मैदानाचा सात नंबरचा मान पटकवला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावली गाडी कुमार सृष्टी अमोल मंडले याची महामंडळ विटा नेको खानापूर या गाडीचा सातवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती कुमारी सृष्टी अमोल म्हणले एस टी महामंडळ विटा खानापूर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला बाबूसाहेब माने घरणेकी यांचे ज्वेलर्स म्हैसूर आणि बाळासाहेब माने घरणेकी यांचा या ठिकाणी राजा पाहिला आणि त्यांच्याला बापूसाहेब आंबेकर वडकीपणे अवतार पवार सोन्यावर आबचवाडी आणि माऊली आंबेकर यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली राजना आणि अर्जुनची गाडी सुंदर गाडी आणि सोन्यावर ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहा नंबरचा मान पटकावला. सुंदर असा शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कॅप्टन प्रजापती शिंदे सैदापूर या गाडीचा सहावा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिले आज या मैदानामध्ये या ठिकाणी पहिली अशी गाडी आहे. दोन्ही या ठिकाणी स्वतः मालकाची बैल पाहिले घरचा साथ पाहिला उजवीला पाहिला सर्जानी डावीला पाहिला संभा. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जानी संभाची गाडी सुंदर गाडी आणली असील त्याबद्दल आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मान पटकावला. घाट माता केसरी मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक आठ वर धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर या गाडीचा पाचवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक आठ वरती उजवीला पाळा श्रीनाथ प्रसन्न प्रकाश बापू पडदरे कडे पुरकर राहुल दादा पडदरे कडे पुरकर यांचा या ठिकाणी पब्लिकला वजीर पाहिला आणि त्यांच्याला पाहिला जगदीश बापू शिंदे उरळे ओंकार मिसाळ सिद्धिविनायक ग्रुप उरळे यांचं या ठिकाणी बावीस अकरा पिस्टन पाहिलं. सुंदर गाडी पाहिली वजीर आणि पिस्टनची गाडी सुंदर गाडी आली सनी ड्रायव्हरला ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला. चार नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वरती धावली गाडी गणेश सोनवणे देवा पलुसला केंगा देवीपेठ यांचा रोमन आणि चैतन्य मादळ.
या गाडीचा चौथा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती गणेश सोनवणे देवा फुलं दादा केंगार देवी खिंडे यांचा या ठिकाणी रोमन पाहिला आणि त्यांच्या जोरात चेतक पाहिला. ते आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
घाटमाता केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी विराज विजय माने ओझर्डे या गाडीचा तिसरा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली विराज विजय माने ओझर्डेकर यांचा या ठिकाणी माणिक पाहिला आणि त्यांच्या जोरात रॉकी पाहिला. रॉकी आणि माणिक आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिते तुम्हाला सुजाव दिनकर म्हणजे खानापूर आणि शौर्य शरद माने देवी टिंगरे या गाडीचा द्वितीय क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला नासाहेब प्रसन्न मोहित शेठ सुगाव सचिन शेरकर वरचवले आणि अर्णव अर्णव साळुंके यांचा या ठिकाणी नवम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्यांच्या जोरात पाहिला दिनकर शेठ म्हणजे खानापूर शौर्य शरद माने यांचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानात एक नंबरचा मान पटकावला. गट या करणं काढला, सेमी त्या करणं काढला आणि फायनल परत इकडे आड्या लावली गाडी. माननीय सुहासना शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला घाटमाता केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावली गाडी पिरसाई प्रसन्न पिंटू मार्ग वडकी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला पिरसाई प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे सरपंच केवळा शेठ मोडक भास्कर पाटील गोरगाव यांचा या ठिकाणी कॉकटेल उर्फ सुंदर पाहिला आणि त्याच्यावर डावीला पाहिला एक एक प्रसन्न गोटकरांचा छोटा सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली कॉकटेल आणि सर्जाची गाडी सुंदर गाडी आणि अठ्ठेचाळीस ती आजच्या मैदानातील घाट माता केसरीचे एक नंबरचे.